हा, एक मिनिट, एक मिनिट.
सर, मीटिंग झाली, काय सांगाल?
आज भेट झाली आहे.
जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा संबंधात काल महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकाने एक विशेष बैठक घेतली, त्यात अठ्ठावीस जे गुन्हे दाखल झाले आहेत त्याचे तपास अधिकारी उपस्थित होते. त्याच पार्श्वभूमीवर आज मी जिल्हाधिकारी, येथील अधिकारी तथा पोलीस आयुक्त यांच्यासोबत विस्तृत चर्चा, इथे जे जिल्हाधिकारी कार्यालयात वेगवेगळे अधिकारी आले होते, यात संभाजीनगर शहरात दोनशेहून अधिक असे अर्ज आहे की ज्यात आधार कार्डात एक जन्मतारीख आहे आणि इथला एस डी एम उपविभागीय अधिकारी त्यांनी त्यांना जे जन्म प्रमाणपत्र देण्याचा आदेश दिलाय ती वेगळीच जन्मतारीख आहे. ही खूप गंभीर बाब आहे. मी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे की इथला एस डी ओची पहिली चौकशी व्हायला हवी, की तो कागद पुरावा आधार कार्ड आहे, फक्त आधार कार्ड, त्याच्यावर जन्मतारीख दोन मार्च त्र्याण्णव आणि अर्जदारांनी जन्मतारीख मागितली समजा चार जुलै चौऱ्याण्णव, तर त्याचे आदेश दिले आहेत. अशा प्रकाराचे येथे पाचशेहून अधिक घोटाळेबाज लोकांना प्रमाणपत्र देण्यात आल्याचे पुरावे मी आज दिले आहेत. या सगळ्यांचे ताबडतोब चौकशी करून कारवाई करून त्यासाठी वेगळी चार्जशीट दाखल करण्यात येईल असे मला आश्वासन देण्यात आले आहे. ज्या अपात्र लोक आहेत, जे घुसखोर आहेत, ज्याने बनावटी कागदपत्र दिले आहेत, ज्यांनी फोर्जरी चिटिंग केली आहे, त्यांच्यावर कारवाई होणार.
सर, मुंबईत प्रचंड पाऊस होतोय, मुंबईत तुंबली आहे. पुन्हा प्रश्न हाच उप उपस्थित होतोय की याला जबाबदार कोण?
मुद्दा असा आहे की जे पंचवीस वर्ष या संबंधात जे उद्धव ठाकरे सेनानी फक्त महापालिका म्हणजे लूट करण्याचं साधन, आता नवीन महापालिका निवडणुका आल्यानंतर नवीन महापालिका येणार आणि याच्यासाठी जे प्रामाणिक उपाययोजना करावी लागणार ते करणार. मिठी नदीचा आपल्याला माहित आहे, दोन हजार पाच मध्ये मी हायकोर्टात गेलो होतो, तर ते मुंबई तुंबण्यासाठी जे पाणी घेऊन जाणारे रस्त्यांची जे छेडछाड झाली आहे, परमनंट उपाय करावे लागणार.
तुम्ही मिठी नदीचा उ- उल्लेख केला. आता मिठी नदीला देखील पूर आलाय, प्रचंड पा- पाणी आहे, लोकांच्या घरापर्यंत पाणी घुसतंय. या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? मिठी नदीचं प्रकरण आपण बघितलं तर.
मी आपल्याला एका वाक्यात सांगितलं की ज्यांनी महापालिकेत पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे सेनेनी मुंबईला फक्त लुटण्याचं साधन मानलं होतं, मिठी नदी एक उदाहरण मी दिलं, तर परमनंट उपाय योजना करावी लागणार. मला विश्वास आहे मुंबईकर परिवर्तनाद्वारा एक मुंबई तुंबणार नाही यासाठी ती परमनंट योजना करणाऱ्या लोकांना आशीर्वाद देणार.
तयार.
Sir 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 sir.